भिवंडी लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचारार्थ आज कल्याण ग्रामीणमधील अनेक गावात प्रचार दौरा आणि प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. कल्याण तालुक्यातील रायते गावातून या प्रचाराला सकाळी शुभारंभ झाला. यावेळी कल्याण तालुक्यातील मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. रायते, आपटी चोन, आपटी बावे, वाहोली, मांजर्ली, दहागाव, पोई, चौरे, केळणी, कोलम, मामनोली, कुंदे, गोवेली या गावात बाळ्यामामा म्हात्रे यांचा प्रचार दौरा संपन्न झाला. या प्रचार रॅलीमध्ये मोठ्या संख्येने अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते. ठिकठिकाणी गावागावात महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांचे महिलांनी औक्षण करून स्वागत केले. त्यामुळे बाळ्यामामा म्हात्रे यांनी कल्याण ग्रामीणमध्ये प्रचारात आघाडी घेतली असल्याचे चित्र दिसत होते. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी बाळ्यामामांच्या प्रचार रॅलीबद्दल प्रतिक्रिया दिल्या. पंचावन्न हजारपैकी पंचेचाळीस हजारापेक्षा जास्त लीड बाळ्यामामा म्हात्रे यांना कल्याण ग्रामीणमधून आम्ही देऊ असा विश्वास अनेक कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. या रॅलीमध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे कल्याण तालुका अध्यक्ष सोमनाथ मिरकुटे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे कल्याण तालुका अध्यक्ष बळीराम लोणे, शरदचंद्र पवार गटाचे मुरबाड विधानसभेचे जयराम मेहर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख सदाशिव सासे, सेक्युलर आरपीआय पक्षाचे तालुका अध्यक्ष अशोक रातांबे तसेच महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. ही प्रचार रॅली यशस्वी करण्यासाठी संतोष सुरोशी, जयश्री सासे, रमेश बांगर, माधुरी वाळिंबे, अमोल सुरोशी, किरण केने, जाफर मुंडे, शहीद मुल्ला, ज्ञानेश्वर पाटील यांनी अथक मेहनत घेतली.
तुम्ही सर्वजण बघतात आज अ- अतिशय उत्साहाचा आणि उत्साह उत्स्फूर्तचं वातावरण आहे आणि नक्कीच हे बाळ्यामामांना विजयाकडे नेण्यासाठी एक अ, अनेक अशी पावलं आपण पुढे पुढे चाललेलो आहोत, त्यातलं हे एक पाऊल आहे. आणि हे कल्याण ग्रामीणच्या लोकांचं बाळ्यामामांच्या प्रती प्रेम आहे आणि एक आदर आहे की ह्यावेळेस त्यांनी पक्का निश्चय केलेला आहे की ह्या ह्या वेळेस बाळ्यामामांशिवाय कोणीच नाही, फक्त बाळ्यामामा, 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 तुतारी, तुतारी, तुतारी. आणि महाविकास आघाडीचा आहे एक मुखी एक गट्टा आहे सगळं काम करत आणि मोठ्या मताधिक्याने या कल्याण ग्रामीणमधून बाळ्यामामांना विजयी करून देणार असा आम्ही निश्चय करतो.
अकरा अकरा मतदारसंघामध्ये आता आज मतदान आहे, सगळीकडे तुतारीचा आवाज आहे. भिवंडी लोकसभेमध्ये चार जूनला तुतारी वाजणार का?
नक्कीच, यात काहीच तीलमात्र शंका नाही. भिवंडी लोकसभेच्या सहाच्या सहा विधानसभांमध्ये बाळ्यामामा हे मोठ्या आघाडीने मताधिक्याने विजयी होणार आहेत आणि हे सर्व महाविकास आघाडीचा मोठा असा विजय आणि अ, मोठा परिवर्तन आणि महाराष्ट्रातल्या मोठ्या परिवर्तनाची नांदी भिवंडी ग्रामीणमधून आपण क- करणार आहोत नक्कीच.
या ठिकाणी आपले शे- भाई आहेत, काय सांगाल, भिवंडी लोकसभेत बाळ्या मामांना सपोर्ट मिळतो आहे,
शंभर टक्के विजय होणार इन्शाअल्लाह.
किती किती मतांची आघाडी मिळणार बाळ्यामामा म्हात्रे यांना?
मागच्या ज्या- ज्यांना भेटले त्याच्यापेक्षा जास्तच भेटेल.
समोर कपिल पाटील आहेत, निलेश सांबरे आहेत, काय वाटतंय?
काही नाही, लोकांच्या लो- लो- तोंडात बाळ्या मामाच आहेत.
लोकांच्या तोंडामध्ये फक्त एकाच उमेदवाराचं नाव आहे आणि त्या उमेदवाराचं नाव आहे बाळ्या मामा. घोषणा द्या.
बाळ्यामामा आगे बाल्या मामा आगे बढ़ो, तुम्हारे साथ है. बाल्या मामा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
अतिशय चांगल्या पद्धतीचे वातावरण आहे. पूर्ण भिवंडी लोकसभेमध्ये बाळ्यामामांचं संपूर्णपणे व त्यांच्या बाजूने व क- कोल हे महाविकास आघाडीच्या बाजूने अत्यंत चांगली परिस्थिती आहे. रायत्यामध्ये मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतसुद्धा सुरेश तावरे साहेबांनी या ह्या रायते गावातून पावणे दोनशे मतांचा लीड दिला होता आणि त्यावेळेस आमच्याबरोबर शिवसेना नव्हती. आता आमच्याबरोबर उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना असल्यामुळं रायत्यामध्ये आम्ही मोठं मताधिक्य या ठिकाणी या निवडणुकीला बाळ्यामामा म्हात्रेंना देऊ याबद्दल कुठली अ, शंका नाही.
वी
महाविकास आघाडीचा
वीस मेला वीस मेला रायते गावात तुतारीचंच बटन असणार आहे का?
हो, शंभर टक्के तुतारीच चालणार.
या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जर उतरला तर भिवंडीचा खासदार हा महाविकास आघाडीचाच होतो, काय सांगाल?
शंभर टक्के भिवंडीचा जो खासदार आहे तो बाळ्यामामाच्या रूपाने, महाविकास आघाडीच्या रूपाने आपल्याला शंभर टक्के मिळणार आहे. आणि आज आपण बघितलं असेल, ही आमची जी आज रॅली आहे, रायत्यापासून सुरुवात होणार आहे. अतिशय उत्साह आहे आणि सर्व कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि मोठ्या संख्येने आज कार्यकर्ता इथं आलेला आहे. आणि आम्ही आमच्या रायत्यांमधून जास्तीत जास्त मताधिक्य बाळ्यामामांना म्हणजे महाविकास आघाडीला देण्याचा आम्ही प्रयत्न करू अशी आपल्याला ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाविकास आघाडीचा विजय असो.
समोर निलेश सांबरे आहेत, कपिल पाटील, दोन उमेदवार आहेत, काय वाटते तुम्हाला?
नाही, आम्ही त्यांचा जप्त करू.
बोला.
डिपॉझिट त्यांची जप्त करू आम्ही, एवढी आम्हाला खात्री आहे.
समोर कपिल पाटील आणि निलेश सांबरे आहेत.
त्यांची डिपॉझिट आम्ही जमा करू एवढा आम्ही बाळ्यामामा विश्वास ठेवलाय. परिपक्व आम्ही एकदम विश्वासाने आमचा जो मत असेल बाळ्यामामा म्हणजे उर्फ सुरेश म्हात्रे यांना जाणार.
हो, सगळ्या महिला आनंदित आहेत आणि बाळ्यामामाचा विजय हा निश्चित आहे. आम्ही जास्तीत जास्त मतांनी बाळ्यामामांना निवडून आणणार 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 आहोत आणि गावोगावी जाऊन आम्ही प्रचार करणार आहोत त्यांचा.
समोर कमळाचं बटन आहे आणि शिलाई मशीन आहे आणि इकडे तुतारी आहे, काय सांगा?
काय, तुतारीशिवाय तर पहिल्यांदा तुतारी ही वाजवल्याशिवाय कुठलंच शुभकार्य होत नाही, त्याच्यामुळे लोक तुतारीलाच मतदान मत तुतारी.
चार जूनला बाळ्यामामा म्हात्रे यांची तुतारी वाजणार का?
हो, नक्कीच वाजणार.
मीनाक्षी ताई जाधव आहेत. फळेगाव हे कल्याण ग्रामीण मधलं मोठं गाव आहे, बालेकिल्ला आहे, काय सांगाल बाळ्यामामा म्हात्रे यांना कसा प्रतिसाद मिळतो आहे?
बाळ्यामामांचं काम आहे अतिशय चांगलं आहे आणि उमेदवार म्हणून हे घराघरात पोचलेले आहेत मामा. आणि या वेळेला लोकांना सगळ्यांना कळून चुकलंय की तुतारीशिवाय पर्याय नाही आणि तुतारी शंभर टक्के वाजणार असं मी आश्वासन देत आहे.
समोर शिलाई मशीन कमळाचं बटन आहे आणि इकडे सगळीकडे आता तुतारी वाजते आहे, तर फळेगावमध्ये तुतारी वाजणार का? फळेगावमध्ये
शंभर टक्के वाजणार.
आपले प्रयत्न कसे असणार आहेत फळेगावसाठी?
आम्ही अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न करू आणि तुतारीचा शंभर टक्के विजय होईल असं मी आज इथे ग्वाही देते.
पासून रायते गावापासून अ, बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचार रॅलीला सुरुवात होते आहे. कसा प्रतिसाद आहे?
भिवंडी लोकसभा तेवीस मधून बाळ्या मामा यांना आमच्या मांजर्ली गटातून तेथून भरपूर असा प्रतिसाद आहे.
प्रत्येक मत आपल्या अ, जिल्हा परिषद गटात जेवढी गावं आहे प्रत्येक गावातून आघाडी मिळेल का? तुतारी वाजेल का? काय सांगाल?
मिळेल, तुतारी वाजेल.
आपले प्रयत्न कसे सुरू आहेत?
सगळ्यांचे प्रयत्न सुरू आहेत.
तुमचे स्वतःचे प्रयत्न काय सुरू आहेत?
माझे पण आहेत आणि सगळ्या कार्यकर्त्यांचे, माझे एकटीचे नाही, सगळ्यांचे.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.